मुरंबाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रमा घरी आलेली असते आणि तेव्हा लाईट्स ऑफ असतात, म्हणून रमा आता एकदम रोखून पाहत असते की हे काय आता लाईट गेली वाटतं असं म्हटल्यावरतीच लाईट ऑन होतात आणि मग आता सर्वजण तिला हॅपी बर्थडेचा विश करत असतात. ते आता हे रमाला सरप्राईज दिलेलं असतं सीमा, जान्हवी, आनंद भाऊजी यांनी. तेव्हा आता तिला गिफ्टसुद्धा देण्यात येतं आणि रमा खूप खुश होते, कारण तिथे कावेरी आणि मंगलसुद्धा असतात. त्यांचाच हा प्लॅन असतो की रमाला बर्थडे विश करायचा, तेही सरप्राईज देऊन, कारण रमा खूप नाराज असते. ती म्हणत असते की आज माझा वाढदिवस आहे आणि मला कोणीच विश नाही केलं. ती वेगळ्याच भ्रमात असते की आज माझा वाढदिवस सर्व विसरले आणि तिला खूप वाईट वाटत असतं. पण इकडे आता हे सरप्राईज असतं आणि म्हणून तिला पुन्हा एकदा सर्वांनी खुश केलेलं असतं विश करून. तेव्हा आता अक्षयसुद्धा तिथेच असतो आणि अक्षय मनातून म्हणत असतो की तिला सरप्राईज द्यायचं होतं, माझं सरप्राईज तर मी आधीच दिलेलं आहे. कारण मिस्टर बंकी म्हणून गेलेला अक्षय हा रमाने बरोबर ओळखलेला असतो, पण रमाला तर सांगायचं नसतं, कारण रमा म्हणते की मलाही पाहायचे अक्षय माझ्याबरोबर किती दिवस नाटक करतोय, म्हणून ती गप्प बसलेली असते. तर पुढे आता रेवा अचानक तिथे येते आणि म्हणते की काय झालं इतक्या रात्री, कसलं सेलिब्रेशन चाललंय? तेव्हा आता पाऊस आला का? मारताय ना कोणतरी, खिडकी पण मारून आहे ना इथं. पप्पाला भात गरम केला तू खा ना, काय पाहिजे तो खीरपुरी दे. चल. आवाज एकदम कमी ठेवा.
तर प्रेक्षकांनो, रेवा विचारते की कसलं सेलिब्रेशन चाललं इथे. मग आता ती इकडे सीमा आणि जान्हवी म्हणतात की रमाचा वाढदिवस होता म्हणून तिला सरप्राईज दिलं. लगेच रेवा म्हणते की मोलकरणीचा पण बर्थडे सेलिब्रेट करतात का इथे? आता मात्र अक्षयला राग येतो. अक्षय हा रमाची बाजू घेऊन बोलत असतो की रेवा अगं मोलकरीण काय म्हणतेस? तेव्हा सीमालाही राग येतो. रमा म्हणते अक्षय की ठीक आहे ना, असू देत का, नका करू माझं सेलिब्रेशन. रमाला राग येतो पण अक्षय म्हणतो की असं नाही रेवा, तुला माहिती नाही ह्या घरामध्ये प्रत्येकाला मान सन्मान हा दिला जातो, आपण मुकादम आहोत हे विसरली आहे का तू? आणि मग आता अक्षय हा ओरडत असतो रेवावरती. मग लगेच रेवा म्हणते की तू बरोबर आलास रमाची बाजू घ्यायला. अक्षय म्हणते बघ मी बाजू नाही घेते पण आपल्या घरात काही रूल आहेत, आपण असं कोणाला नाही दुखवू शकत आणि असंही ती एका लहान बाळाचा सुद्धा सांभाळ करते, आपण तिला असं नाही म्हणू शकत. म्हणून आता अक्षय हा रेवाची समजूत काढत असतो आणि त्यानंतर आता तिथे अभिसुद्धा असतो. मग आता रमाकांत हे बाहेर झाडांना पाणी घालत असतात, तिथे आता शशिकांत जातो. शशिकांत आता म्हणतो की काका अहो तुम्ही असं घर सोडून जायचं नव्हतं ना, कशाला घर सोडून गेले तुम्ही? असं आता शशिकांत त्यांना विचारतो. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की मी अक्षयच्या एका शब्दावर इथे आलो. अक्षय म्हणाला की तुम्ही फक्त मला एक महिना द्या, तुम्हाला जर काही वाटलं बदल तर तुम्ही राहू शकता, नाहीतर मग तुमची मर्जी. तेव्हा आता आम्ही एका शब्दावर इथे आलोय आणि आम्हाला जर वाटलं तरच आम्ही राहू. मग आता शशिकांत म्हणतो की काय एक महिन्याची मुदत, असं एक महिन्यात काय होणार आहे? आता शशिकांतच्या मनामध्ये लगेच विचार यायला लागतात की अक्षय नक्कीच काहीतरी प्लॅन करत आहे. एक महिना दिलाय म्हटल्यावर अभिला एक महिना का दिला असेल अक्षयने, एका महिन्यात असं काय होणार आहे, असं शशिकांत विचार करायला लागतो. त्या प्रेक्षकांना आता शशिकांत लगेच म्हणतो की मला आता काहीतरी वॉच करावंच लागेल अक्षयवरती, अक्षय नक्की काय करणार आहे याचा शोध घ्यावाच लागेल, असं आता शशिकांत म्हणत असतो. तर प्रेक्षकांनो, पुढे आता अक्षय हा सीमाला सांगत असतो की मी रमासाठी एक मुलगा पाहिलाय, तेव्हा आता तो मुलगाच येणार आहे. आता त्या मुलाची मुकादमांच्या घरामध्ये एंट्री दाखवली आहे. त्या मुलाला पाहून हसूच येईल असा तो मुलगा धरून आणलाय अक्षयने. आणि तरी रमाला खूप राग येतो आणि अक्षय हा रमाला भेटतो आणि म्हणतो की मी तुझ्यासाठी आज सरप्राईज ठेवलेला आहे आणि ते सरप्राईज म्हणजे तुला आज एक मुलगा बघायला येणार आहे, तो सण्यापेक्षा पण सुंदर आहे, तेव्हा तू त्याला हा म्हण. ते रमा म्हणते की ठीक आहे ना. आता रमाच्या मनामध्ये माहिती असतं रमाला, एकीकडे मला नकळतपणे मला गिफ्ट काय देताय, माझ्याशी भेटताय काय, दुसरे दुसरे वेश करून आणि दुसरीकडे माझा अपमान करताय, मला सहन होणार नाही अशा गोष्टी बोलताय का, ठीक आहे आता बघाच मी काय करते. आता रमासुद्धा त्या मुलाला पाहून म्हणते सीमाला की आई, आता अक्षयला काही स्मृती परत येणार नाही मला असंच वाटतंय. बरोबर आहे, हा मुलगा चांगला वाटतोय मला, तेव्हा आता मी याच्याबरोबर लग्न करते. हे मुद्दामून तिला अक्षयला दाखवून द्यायचं असतं की आता तू कमी नाही आहे तर मी सुद्धा कमी नाही आहे. रमा आता अक्षयच्या प्लॅनला समोर आणण्यासाठी आता वेगळंच नाटक करताना दिसणार आहे. प्रेक्षकांनो, आता ती इथे इमोशनल झालेली नाही आहे, तर ती धाडसाने म्हणते की हा मुलगा मला पसंत आहे, मी याच्याबरोबरच लग्न करणार आहे. तेव्हा आता अक्षय तिच्याकडेच बघत असतो की नक्की रमाचं चाललंय काय, रमा ह्या मुलाला पसंत करते, याच्याबरोबर लग्न करायचं. आता त्याच्याही मनात प्रश्न यायला लागतात की रमा अचानक कसं काय बदलली. तेव्हा आता अक्षयला एवढ्या दिवसांपासून जे मनात साचून ठेवलेलं होतं, जे काही खोटं नाटक होतं, ते आता त्याला समोर आणावंच लागणार आहे. कारण त्याला आता भीती वाटायला लागली की रमा दुसरं लग्न करते मला सोडून, हे काय त्याला सहन होण्यासारखं नाही आहे. तर प्रेक्षकांना खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका मुरंबा. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. कारण खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. रमा लग्नाला तयार झाली आहे तर अक्षयला ही गोष्ट मान्य नाही आहे. त्याने फक्त हे नाटक केलं होतं, रमाला काही कळू द्यायचं नव्हतं म्हणून. पण आता अक्षयचा जो काही खरा चेहरा आहे, स्मृती गेली नसताना सुद्धा एवढं मोठं त्याने नाटक करून जे काही रमाला फसवलं एक प्रकारचं, ते आता थोड्याच दिवसात त्याला रमाच्या समोर आणावंच लागणार आहे. कारण आता रमाने असा विचार केला आहे की आता मी किती काही झालं तरी काहीच बोलणार नाही आहे, सर्व आता अक्षयच करेल, त्याला हे खरं समोर आणावंच लागेल आणि मी त्याच्याकडून हे असं नाटक करून वधून घेणार आहे. तर प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका मुरंबा. आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला मुरंबा या मालिकेव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यूज पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे तुमच्या आवडीचे सिरियलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी ह्या चॅनलवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.